ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमुक्षमामृतात. तर आज आपण इथे तिसरा सोमवार आहे श्रावणातला आणि आज आपण रुद्रपाठ करणार आहोत, शंकराचा, शिवाचा रुद्रपाठ करणार आहोत. तर आपण अशा पद्धतीने घरच्या घरी सर्व पूजा करू शकता. तर मी स्टार्टिंगपासून सर्व पूजेचं सर्व सांगणार आहे. तर प्रथम ताट घ्यायचं आहे, पिंड घ्यायचे आहे, त्यानंतर प्रथम पाण्याचा अभिषेक करायचा आहे, त्यानंतर दही दूध पंचामृताचा अभिषेक घालायचा आहे आणि यूट्यूबवरती तुम्ही रुद्रपाठ लावायचा आहे आणि ही पूजा आपण चालू करणार आहोत. तर प्रथम अगोदर ही सर्व पंचामृत स्नान वगैरे घालून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण पहिल्यांदा पाण्याने, नंतर पंचामृत, नंतर पाण्याने, नंतर स्वच्छ अशी पाण्याने स्नान घालून स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण तामणामध्ये ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर गळती आपण घ्यायची आहे. त्यानंतर आपण अगरबत्ती, धूप वगैरे दीप लावून घ्यायचा आहे आणि पाण्याचा एक लोटा जवळ ठेवून द्यायचा आहे. आणि आता आपण इथे गळतीमध्ये पाणी सोडून दिलेले आहे आणि आपण आता रुद्रपाठ चालू केलेला आहे. तर यूट्यूबवरती तुम्हाला शिवाचा रुद्रपाठ म्हणून सर्च करू शकता. त्यावर तुम्ही ते हे लावून इथे गळती लावून आपण रुद्रपाठ चालू करू शकतो. अभिषेक आपला चालू झालेला आहे. त्यानंतर इथे चुरम्याचे लाडू केलेले नैवेद्य म्हणून आणि तुपाचा दिवा लावलेला आहे. सर्व असं साहित्य घेतलेलं आहे. त्यानंतर आपण रुद्र जेव्हा अभिषेकात होऊन जातो त्यानंतर आपण सामग्री घेतलेली आहे पूजेसाठी. तर इथे आपला अभिषेक चालू आहे पाण्याचा. तर इथे तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे, नैवेद्य घ्यायचा जवळ, त्यानंतर फूल, बेल, बेलफळ जे असेल साहित्य तेवढं आपण इथे घेतलेलं आहे. आणि मी आता जे यूट्यूबला सर्च करून ते रुद्रपाठ लावलेला आहे आणि आपण पूजा चालू केलेली आहे. त्यानंतर आपण इकडे श्री स्वामी समर्थांचा जप आणि ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमुक्ष हे 108 वेळा जप करत राहायचं आहे आपण इथे तोपर्यंत आणि ऐकतही राहायचं आहे. जे यूट्यूबला आपण चालू केले ते ऐकत राहायचं आहे. त्यानंतर इथे सर्व पूजेची सामग्री घेतलेली आहे. अष्टगंध आहे, मूग, आज शिवामूठ मूग आहे तर ते सुद्धा साहित्य घेतलेलं आहे. आता इथे आपला अभिषेक पूर्ण होत आलेला आहे. त्यानंतर आता आपण काय करायचं आहे, आता आपला अभिषेक झाल्यानंतर गळती आपण बाजूला ठेवून देणार आहोत.
आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय जोपर्यंत गळती चालू आहे तोपर्यंत ओम नमः शिवायचा जप करत आपण राहायचं आहे. कारण जे रुद्रपाठाचं जे आहे नमक चमक जे आहे ते संस्कृतमध्ये आहे, ते आपल्याला वाचन करता येत नाहीत जर आपलं संस्कृत चांगलं नसेल तर. त्यामुळे आपलं यूट्यूबला हे लावून द्यायचं आपली सेवा आणि करत राहायचं आपलं. तर इथे आपला अभिषेक होत आलेला आहे, पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपण गळती चालू करायची आहे, जेणेकरून आपलं पिंडीवरती अभिषेक होत राहील. त्यानंतर आता आपलं पूर्ण झालेलं आहे, पाहू शकता एक लोटा आपल्या इथे पाणी अभिषेकला गेलेलं आहे. त्यानंतर बेलाचं मी पान ठेवलेलं आहे ते सुद्धा सगळं काढून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये एका ग्लासमध्ये ओतून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण पूर्ण पूजा करून घेणार आहोत. आता स्वच्छ पिंड आपण पुसून घेतली, स्वच्छ ताट करून घेतलं तामण आणि अत्तर लावून घ्यायचं आहे. अत्तर लावून घेतल्यानंतर त्यानंतर अष्टगंध लावायचं आहे, चंदन लावायचं आहे, त्यानंतर भस्म लावायचं आहे आणि अक्षदा टाकायच्या आहेत. त्यानंतर जे पिंडची खालची बाजू आहे तिथे हळदी कुंकू व्हायचं आहे आणि बेलपत्र व्हायचं आहे आणि 108 वेळा यूट्यूबलाच लावून 108 नामावली करायची आहे. आता शिवामूठ मूग आहेत तर पहिल्यांदा अंगठ्याने सोडायचे आहेत, त्यानंतर तर्जनीने सोडायचे आहेत, त्यानंतर मूठ आपण सोडून द्यायचे आहे. अशा प्रकारे ही शिवामूठ आपण व्हायची आहे. त्यानंतर आता नैवेद्य इथे तुम्ही दाखवायचं आहे. दूध, तूप आणि साखरेचा नैवेद्य आहे, तर हा आपण इथे दाखवतोय. तर ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वापनाय सव्यानाय समानाय उदनाय ब्रह्मणे अमृतत्वाय स्वनैवेद्य समर्पयामि असं आपण नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण धूप दीप दाखवून आता आरती करणार आहोत शंकराची. तर अशा प्रकारे आपला घरच्या घरीच रुद्रपाठ इथे संपन्न झालेला आहे. तर नक्कीच तुम्ही आवडला असेल माझा व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Thank you. ओम नमः शिवाय, ओम नमः.